ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडून शब्द मिळूनही पक्षात अपेक्षित जिल्हाध्यक्षपद मिळत नसल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांनी अखेर पक्षाला रामराम करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार साठे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाध्यक्षपद देण्याचा शब्द खुद्द शरद पवार यांनी दिला होता. मात्र 5 महिने उलटूनही हा शब्द पूर्ण झाला नाही. या उलट साठे यांना बाजूला ठेवून पक्षाने तालुकाध्यक्षांची घोषणा केली. यामुळे साठे दुखावले गेले आणि त्यांनी अखेर शरद पवारांची साथ सोडण्याचा निर्णय पक्का केला. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असलेल्या बळीराम साठे यांनी आपल्या पुढील राजकीय वाटचालीसंदर्भात निर्णय घेण्यासाठी येत्या रविवारी समर्थक कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक बोलावली आहे. या बैठकीत ते आपला अंतिम राजकीय निर्णय जाहीर करतील अशी शक्यता आहे. शरद पवार गटातील एका महत्त्वाच्या नेत्याने पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याने साठे यांच्या या भूमिकेकडे राजकीय वर्तुळाचे आणि त्यांच्या समर्थकांचे लक्ष लागले आहे. साठे आता कोणत्या पक्षात प्रवेश करतात किंवा त्यांची पुढील दिशा काय असेल हे रविवारी स्पष्ट होणार आहे.